मोठी बातमी! तुळजाभवानी मंदिर संस्थानकडून नवीन दर्शन आराखडा तयार. स्तनदा माता, दिव्यांग अन वृद्धांना मिळणार आता थेट दर्शन. तुळजाभवानी मंदिर संस्थानच्या नवीन व्ही आय पी दर्शन आराखड्यानुसार स्तनदा माता, दिव्यांग तसेच आधार घेऊन चालणारे वृद्ध यांना आता थेट निशुल्क दर्शन मिळणार आहे. तसेच मंदिर संस्थानला दहा हजार किंवा त्याहून अधिक देणगी वस्तू देणाऱ्या कुटुंबाला सुद्धा थेट मोफत दर्शनाचा लाभ मिळणार आहे. मंदिर विश्वस्त किंवा व्यवस्थापक यांच्या शिफारशीने येणाऱ्या भाविकांना व्ही आय पी दर्शनासाठी दोनशे रुपयांचा पास घ्यावा लागणार आहे. मंदिर संस्थानकडून नवीन दर्शन आराखडा प्रस्तावित करण्यात आला असून त्याबाबत भाविकातून सूचना आणि अभिप्राय मागवण्यात आलेत. दरम्यान श्री तुळजाभवानी मंदिर संस्थानतर्फे भाविक भक्तांच्या सोयीसाठी व व्यवस्थापन अधिक परिणामकारक करण्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या व अतिमहत्त्वाच्या व्यक्तींसाठी दर्शन सुविधा प्रस्तावित करण्यात येत असल्याची माहिती मंदिर प्रशासनाने दिली आहे. यामध्ये सर्व महंत, पुजारी आणि भाविक भक्तांना या संदर्भात काही सूचना अथवा अभिप्राय असल्यास ते दिनांक एकोणीस मे दोन हजार पंचवीस ते सव्वीस मे दोन हजार पंचवीस दरम्यान संस्थांच्या अधिकृत ईमेलवर पाठवावेत असे आवाहन करण्यात आले आहे. त्याकरिता संस्थांची अधिकृत ईमेल I D देण्यात आली आहे. Bureau report, S B N Marathi, Dharashiv.